नमस्कार. साळगावकर महाराज कीर्तन आटपून त्यांच्या घरी जायला निघालेले असतात. त्याच वेळेला आप्पासुद्धा त्यांच्या सोबतच असतात. तेवढ्यात त्यांना शेजारच्या वाडीतूनच कीर्तनाचा आवाज येतो, म्हणून साळगावकर महाराजांची पावलं आपोआप त्या दिशेने वळतात. तेव्हा आप्पा खूपच घाबरतात. आप्पा स्वतःशीच म्हणतात, आता जर का यांना समजलं की याच दिवशी इंदूचं सुद्धा कीर्तन शेजारच्या वाडीत ठेवण्यात आलं होतं, तर मात्र व्यंकू महाराजांना हे बोलणार आणि व्यंकू महाराजांचे आणि आमचे संबंध बिघडणार. आता काय करावं तेच मला कळत नाही. कसं सावरू मी हे सर्व, मला तेच समजत नाही. पण लवकरात लवकर सर्व गोष्टी नीट सर्वांच्या समोर आल्या पाहिजे, नाहीतर खूपच मोठा गोंधळ उडू शकतो. इकडे मात्र इंदू छान प्रकारे कीर्तन करत असते. सगळेजण कीर्तनात मग्न असतात. बिंजे सरकार, मोठ्याबाई, शकुंतलाबाई सगळेजण इंदूचं कीर्तन ऐकत असतात. त्याच वेळेला साळगावकर महाराजांची पावलं तिथे येऊन थांबतात आणि ते इंदूकडे बघतात आणि त्यांना मात्र खूपच मोठा धक्का बसतो. आप्पांना काय बोलावं ते आप्पांना समजतच नसतं, कारण आप्पा तोंडातल्या तोंडात मारल्यासारखे झालेले असतात. त्याच वेळेला साळगावकर महाराजांकडे लक्ष बिंजे सरकारांचं जातं आणि बिंजे सरकारांचे तर धाबेच दणाणतात. मोठ्या बाई तर खूपच घाबरलेल्या असतात, तर शकुंतलाबाईंना घामच फुटलेला असतो. शकुंतलाबाई हळूहळू मोठ्याबाईंच्या कानात पुटपुटतात, आता वाट लागली वहिनी, मी सर्व सत्य यांच्यापासून लपवलं होतं, पण काहीही झालं तरी यांच्यासमोर जे यायचं आहे ते सत्य येणारच. आता मला काय करावं ते सुचत नाही. मला समजतच नाही की काय करावं ते. खरं सांगायचं तर आता मला खूपच भीती वाटायला लागले. असं वाटायला लागलंय की सर्व संपलं. पण काहीही करून मला सगळ्या सत्याचा आता उलगडा करावा लागणार. मला यांच्या कानावरती घालावं लागणार, मोठ्या बाई, मी तुमच्या बोलण्यात आले आणि मी फसले. तेवढ्यात मात्र साळगावकर महाराज इंदू समोर येतात आणि इंदू कीर्तन करायची थांबते. तेव्हा ते आप्पांना बोलतात, हा आमचा घोर अपमान आहे. अहो, तुम्ही माझं कीर्तन एकाच गावात ठेवता आणि शेजारच्याच वाडीत या इंदूचं कीर्तन ठेवता, म्हणजे काय चाललंय काय तुमचं? आमचा अपमानच करायचा होता तर तुम्ही आम्हाला कशाला आमंत्रित केलं? आम्ही काय स्वतःहून तुमच्याकडे आलो होतो का? व्यंकू महाराजांनी शब्द टाकला म्हणून आम्ही तुमच्याकडे कीर्तन करायला आलो, पण तुम्ही तर आमचा अपमान केलात.
तेव्हा मात्र मोठ्या बाई म्हणतात, तसं नाही हो साळगावकर महाराज, प्लीज समजून घ्या. तेव्हा मात्र लगेच साळगावकर महाराज म्हणतात, मोठ्या बाई तुम्हाला ओळखून चुकलंय मी. मानधनासाठी एवढ्या खालच्या थराला जाणाऱ्या मोठ्या बाई कशा आहेत ना ते मी स्वतःच्या डोळ्यांनी बघितलंय. कारण मोठ्या बाई तुमच्यासारखी खोटारडी बाई मी आजपर्यंत बघितली नाही, पण साक्षात व्यंकू महाराजांच्या पत्नी शकुंतलाबाई तुम्ही आमच्याशी खोटं बोललात म्हणजे कमालच आहे. तेव्हा मात्र शकुंतलाबाई साळगावकर महाराजांना बोलतात, माफ करा, पण मी तोंडातून एकही शब्द काढला नव्हता. जे काही बोलायचं होतं ते मोठ्या बाई बोलल्या होत्या. तेव्हा लगेच साळगावकर महाराज म्हणतात, अहो एवढंच जर का पैशासाठी हापापलेले आहात तुम्ही तर मला स्पष्ट सांगायचं होतं की तुम्हाला तुमच्या इंद्रायणी सोपान वाडीकर हिचं कीर्तन तुमच्या गावात ठेवायचं आहे. अहो मी स्वतः माघार घेतली असती, पण तुम्हाला हे सर्व करायची काही एक गरज नव्हती. याचा सोक्ष मोक्ष लागणार. फक्त एकदाचा व्यंकू महाराजांना फोन लागू देत, मग एकदाचा घाव घालतो की नाही बघा. तुम्ही आज आमचा अपमान केलात, आमचा अपमान केलात या मुलीचं इथे कीर्तन ठेवून. तेव्हा मात्र इंदू खूपच घाबरते. शकुंतलाबाई बोलतात, प्लीज साळगावकर महाराज समजून घ्या, असं काही नाही आणि यांना दोष देऊ नका, कारण यांना यातलं काहीच माहिती नाही. तेव्हा मात्र साळगावकर महाराज बोलतात, बाप रे, म्हणजे तुमच्या मिस्टरांना यातलं काहीच माहिती नाही, म्हणजे व्यंकू महाराजांच्या अपरोक्ष त्यांचं कुटुंब त्यांच्या विरोधात जाऊन काहीतरी करतंय हे त्यांनाच माहिती नाही, कमाल आहे. तेव्हा मात्र शकुंतलाबाईंच्या पायाखालची जमीनच सरकलेली असते आणि साळगावकर महाराज तिथून तावातावाने निघालेले असतात. त्याच वेळेला आप्पा त्यांच्या पाठीकडे धावत असतात आणि म्हणत असतात, महाराज महाराज ऐकून तरी घ्या, समजून तरी घ्या. पण महाराज बोलतात, बस झालं, आता एक घाव दोन तुकडे होणार. तुम्ही आमचा आज अपमान केला त्याची तुम्हाला शिक्षा भोगावीच लागणार. आणि साळगावकर महाराज तिथून निघून गेलेले असतात. इकडे मात्र सकाळी सकाळी व्यंकू महाराजांचा फोन आलेला असतो आणि शकुंतलाबाईंचे हात थरथरत असतात. शकुंतलाबाई हात थरथरत असताना ते फोन उचलतात आणि फोन उचलल्यानंतर व्यंकू महाराजांना बोलतात, बोला ना. तेव्हा लगेच शकुंतलाबाईंना व्यंकू महाराज म्हणतात, शकुंतले अगं कीर्तन काल चांगलं झालं ना, साळगावकर महाराजांचं कीर्तन होतं म्हणा, चांगलं तर होणारच. तेव्हा मात्र शकुंतलाबाई म्हणतात, अजून यांना काही कळलं नाही, पण साळगावकर महाराजांच्या तोंडून कळण्यापेक्षा जर का मी स्वतःहून सांगितलं तर बरं होईल. आणि शकुंतलाबाई सांगायला जाणार तेवढ्यात व्यंकू महाराजांच्या मोबाईलची रेंज गेलेली असते आणि व्यंकू महाराजांचा संवाद त्यांच्यापासून तुटलेला असतो.
त्यामुळे शकुंतलाबाई खूपच घाबरतात. शकुंतलाबाई हॅलो हॅलो करत असतात, पण व्यंकू महाराजांपर्यंत त्यांचा आवाज पोहोचतच नसतो. इकडे व्यंकू महाराज फोन ठेवतात आणि म्हणतात, बहुतेक रेंज गेली वाटतं. आणि तेवढ्यात लगेच त्यांच्या मोबाईलला रेंज आलेली असते. ते शकुंतलाबाईंना फोन लावणार तेवढ्यात साळगावकर महाराजांचा फोन आलेला असतो. साळगावकर महाराजांचा फोन बघून व्यंकू महाराज फोन उचलतात आणि म्हणतात, रामकृष्ण हरी, मी तुमच्या फोनची वाट बघत होतो. खरं तर तुम्हाला फोन करणार होतो. काल तुमचं कीर्तन दमदार झालं असं ऐकण्यात आलं. तेव्हा मात्र साळगावकर महाराज म्हणतात, जखमेवरती मीठ चोळायची कामं करताय का व्यंकू महाराज? का आमचा काही मानस नाही असं दाखवायचं आहे की स्वतःच्या शिष्याला पुढे घेऊन जायचं आहे? तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, माफ करा, पण तुम्ही काय बोलताय याचा मला काही संदर्भ लागत नाही. तेव्हा लगेच साळगावकर महाराज म्हणतात, काय आहे ना व्यंकू महाराज, सगळं समजतंय पण काहीच समजत नाही असं दाखवणं खरंच चुकीचं आहे. मला खरंच खूप वाईट वाटतंय तुमचं. तुम्ही असं कसं काय वागू शकता तेच मला कळत नाही. पण बस झालं आता, सरळ मुद्द्यावरतीच येतो. काल तुम्ही माझं कीर्तन तुमच्या विठूच्या वाडीत ठेवलं होतं, पण शेजारच्या वाडीत तुम्ही मात्र तुमच्या शिष्याचं कीर्तन ठेवलं, कमाल आहे. तेव्हा मात्र व्यंकू महाराजांना धक्काच बसतो आणि व्यंकू महाराज म्हणतात, काय? तेव्हा लगेच साळगावकर महाराज म्हणतात, अहो पैसा जर का एवढाच महत्वाचा होता तर स्पष्टपणे बोलायचं होतं की व्यंकू महाराज, तुमच्यासारख्या माणसाकडून मला ही अपेक्षा नव्हती. तुम्हाला जर का पैसा इम्पॉर्टंट होता तर तुम्ही माझ्याशी बोलायचं आणि नीट काय तो संवाद साधायचा होता, पण तुम्ही मात्र माझ्याशी बोललाच नाही. तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, माफ करा, खरंच आमच्याकडून चूक झाली, पण मला यातलं काही माहितीच नाही. तेव्हा मात्र साळगावकर महाराज म्हणतात, कमाल आहे, तुमच्या गावात तुमच्या अपरोक्ष काय होतं काय घडतं हे तुम्हालाच माहिती नसतं, मग तुमच्या गावात तुम्हाला काय किंमत? अहो तुमची बायकोच तुम्हाला काही गोष्टी सांगत नाही. तेव्हा मात्र व्यंकू महाराज फोन ठेवतात आणि व्यंकू महाराज आप्पांना फोन लावतात आणि आप्पांना म्हणतात, आप्पा, विठूच्या वाडीमध्ये माझ्या शब्दाला काहीच महत्व नाही हे मला कळून चुकलंय. जर का माझ्या शब्दाला काही महत्व असतं तर इंदूचं कीर्तन शेजारच्या वाडीमध्ये ठेवण्यात आलं नसतं, पण तुम्ही मात्र माझा विश्वासघात केलात. यापुढे विठूच्या वाडीमध्ये मी पाऊल ठेवणार नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर व्यंकू महाराजांनी सांगितल्याप्रमाणे विठूच्या वाडीमध्ये ते पाऊल ठेवणार नाहीत का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.